महाराष्ट्रातील असंख्य आदिवासी भागात आजही मूलभूत सोयीसुविधा मिळत नाही. म्हणूनच आपल्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी पालक आपल्या मुलींना महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागाच्या तालुकास्तरीय, ग्रामीणस्तरीय मुलींच्या वसतिगृहात मायबाप सरकारच्या भरोशावर पाठवित असतात. मात्र तेथील महिला वॉर्डनच्या बेजबाबदारपणामुळे मुलींची सुरक्षा व त्यांची हेळसांड होत असेल तर त्यास नक्की जबाबदार कोण, असा प्रश्न सिन्नरमधील एका आदिवासी वसतिगृहाची अवस्था पाहून आपल्याला पडल्याशिवाय राहणार नाही. सध्या सर्वत्र शिक्षणाचे बाजारीकरण होत आहे असे आपणा सर्वांना माहीत आहे. आर्थिक परिस्थितीने कमकुवत असलेल्या आदिवासी समाजातील पुढच्या पिढीला उच्च शिक्षण मिळावे यासाठी महाराष्ट्र शासनाने अनुसूचित जमातीच्या मुलामुलींसाठी शासकीय वसतिगृह योजना सुरू केली. त्यातून विभागामार्फत विभागीय स्तर, जिल्हा स्तर, तालुका स्तर आणि ग्रामीण स्तरावर शासकीय वसतिगृहे कार्यान्वित करण्यात आली. अशीच एक वसतिगृह सिन्नर शहरात कार्यान्वित आहे. तेथे सुमारे शंभरहून अधिक मुली राहतात. त्यांच्या सुरक्षेकामी एक महिला अधिकारी व एक कर्मचारी तसेच एक सुरक्षा रक्षकाची नेमणूक केली गेली आहे. याआधी देखील येथील महिला अधिकारी या येथील वसतिगृहावर न राहता नाशिक येथील त्यांच्या निवासस्थानी राहत असल्याची तक्रार काही पालकांनी केली असता एस एन न्यूजने त्या गोष्टींची पडताळणी केली. त्यानंतर सोमवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी येथील मुलींच्या एका पालकाने नाव जाहीर न करण्याच्या अटीने येथील महिला अधिकारी बारा तारखेपासून वसतिगृहावर नसून सर्व मुलींच्या सुरक्षेची जबाबदारी दोन पुरुष कर्मचाऱ्यांच्या भरोशावर देऊन गेले असल्याचे सांगितले. आधीच राज्यात आदिवासी मुलींवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनांचे गांभीर्य लक्षात घेता एस एन न्यूजची टीम चौकशीसाठी या वसतिगृहावर पोहोचली असता येथील कर्मचारी यांनी येथील महिला अधिकारी रितसर दिनांक बारा ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्ट पर्यंत रजेवर असल्याचे सांगितले व तसे पत्र दरवाजावर चिटकवले असल्याचे सांगितले.
मॅडम किती दिवसापासून नाही आहे? बोला ना, बोला बोला.
मी ना तुम्ही हा बरोबर बरोबर आहे.
तुम्ही आत्ता इतक्यात म्हणले नाशिकला गेले होत्या. मॅडम कधी नाशिकला गेलेले आहेत ते?
हा रे रजेवर आहे सध्या.
तुम्ही म्हणे नाशिकला गेले मॅडम.
हो बरोबर, नाशिकलाच जाईल मी.
किती दिवसापासून गेले मॅडम? किती दिवस झाले नाशिकला आहे? तुम्ही उत्तर द्या काका.
अहो तुम्ही माझ तुम्ही हे हे करा ना.
अच्छा, मग इथं मुलींची सोय काय मॅडम नसल्यावर?
आहे ना कोणाला चार्ज चार्ज दिलेलं आहे कोणी मॅडम चार्ज दिलेलं
कोण बघतं? अं, त्या इथं त्यांच्याशी बोलता येईल का मला?
आत्ता? हा येईल ना बोलता.
हां, बोलवा त्यांना इथे खाली.
एक मिनिट, फोन लावतो.
अ, फोन नाही, इथून बोला. वरती आहेत ना त्या?
नाही, वरती नाही आता इथं.
मग तुम्ही इतक्यात म्हणे वरती.
वरती नाही म्हटलं.
अच्छा, मग चार्ज दिलेले.
फोन हां.
फोन लावून घ्या तुम्ही. त्यांच्याकडे चार्ज आहे ना, त्यांच्याकडे फोन लावून घ्या तुम्ही. हां साहेब, मी गुळे बोलतोय शिपाई. काय असेल ते जे ते ते मागा मागा म्हणे तुमचं काय मला रजिस्टर वगैरे दाखवा. पण मग ते त्यांनी ते शूटिंग केली, पण मी त्यांना ते क- माहिती शूटिंग करू राहिले असं.
हा हा.
मग ते
बोलले, तुमच्याकडे रीतसर पत्र आहे, उद्या काही नाहीये. आमच्या पुरुषांवर जवान जवान पोरींची जबाबदारी देऊन पदभार स्वीकारलेला नाही ना.
हां,
जवान पोरींची जबाबदारी आहे तुमच्यावरच आहे ना.
हो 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 बरोबर.
वाईट जरी झालं तरी जबाबदारी तुमचीच आहे बा.
हो, बरोबर आहे, बरोबर.
मग प्रश्न असा निर्माण होतो की आदिवासी विकास विभागास जर या महिला अधिकारी यांनी रितसर रजा मंजूर करून घेतली तर त्यास पर्यायी म्हणून दुसऱ्या महिला अधिकारी यांची नेमणूक का केली नाही? येथील युवतींची जबाबदारी दोन पुरुष कर्मचारी यांच्यावर दिली कशी? मुलींच्या विविध समस्या, रात्री अपरात्री होणाऱ्या त्रासाचे निराकरण हे दोन पुरुष कर्मचारी करू शकतात का, असा प्रश्न उपस्थित केल्यानंतर येथील कर्मचाऱ्यांची भीतीने गाळण उडाली, बोबडी वळाली. मग त्याने संबंधित महिला कर्मचारी यांना सदरील प्रकार सांगितला. नंतर सुरू झाले बातमी दाबण्याचा प्रयत्न. आदिवासी समाजातील असंख्य नेते यांनी सदरील वृत्त प्रसारित होऊ नये म्हणून दबाव तंत्र वापरण्यास सुरू केले. खाजगीत आर्थिक लोभ दाखवण्याचा प्रयत्न केला. मात्र सिन्नरकरांचा आवाज एस सी एन न्यूजने घटनेचे गांभीर्य पाहता आदिवासी समाजातील असंख्य स्वयंघोषित नेत्यांना या घटनेची दखल घ्यावी यासाठी संपर्क केला. मात्र त्यातील असंख्य नेत्यांनी त्याकडे कमाईचे साधन म्हणून बघितले. हे आदिवासी समाजाचे दुर्दैव. काही नेत्यांना तर विविध ठिकाणी निवेदन देणे हे या घटनेपेक्षा महत्त्वाचे वाटत होते, म्हणून या घटनेकडे दुर्लक्ष करत होते. यातून मात्र आम्ही काही सामाजिक कार्यकर्ते यांच्या मदतीने आदिवासी विकास विभागास संपर्क केला असता सदरील महिला अधिकारी यांच्या रजेचा अर्जच प्राप्त झाला नसून विभागाने रजा मंजूरच केली नसल्याचे स्पष्ट केले व दरवाजावर चिटकवलेले पत्र हे पोस्टाने पाठवलेल्या अर्जाची केवळ पोहोच होती. त्यावर या महिला अधिकारी यांनी सह्या करून वसतिगृहाची जबाबदारी दोन पुरुष कर्मचाऱ्यांवर सोपवल्याचे समजले.
जयश्री संतोष सूर्यकांत, कल्याणी सूर्यकांत.
किती नाही?
आम्हाला माहिती मिळाली, मॅडम नव्हते इथं.
ना, आपण ऑफिसमध्ये जातो तेव्हा थंब करतो, बरोबर आहे की नाही?
हां हां, ते मशीन मशीन असतं का मग?
कोणत्या बरोबर आहे. मग इथं पण काहीतरी असेलच ना रजिस्टर वर, बा मी ह्या वेळेला आले.
नाही नाही, ते तसं
या वेळेला गेले असं असं ना काही.
नोंद नाही केलेली राहत रजिस्टरवर.
तसं तसं नाही.
फक्त जे सह्या करून निघून जातो.
हा, कधी यायच्या, कधी पण सह्या
हा,
मग असं तर
करायच्या ना.
मग संध्याकाळी येऊन सह्या करून जातो किंवा सकाळी सह्या करून निघून जाऊ शकतो ना.
कधी पण समजा समजा आठ दिवस अगोदर पाहिजे ना, तर आठ दिवसाची एकखट्टी सह्या मारून
असू शकते ना.
सोबत कोणीच नाही.
नाहीच ना.
मग म्हणजे
तुमचा रजेचा अर्ज मंजूर केल्याच्या नंतर त्यांनी दुसरी महिला तुम्हाला दिली पाहिजे.
ऍडजस्ट करायला पाहिजे.
तिच्यासाठी लेडीज तर पाहिजेत ना.
मग आता यांच्या काय चार्ज दिलाय ना?
हा, मग आता हे तुम्ही काय पाहणार मग?
नाही नाही, चार्ज नाही माफ.
नाही नाही, त्या नसल्यामुळे आता तुम्हीच बघताय ना.
हा.
नाही, आता यांनी अर्ज दिलाय असं यांचं म्हणणं आहे.
हा हा
आता आपण प्रकल्प अधिकाऱ्यांना फोन केल्याच्या नंतर कळलं यांनी तिथं अर्ज दिलाय का नाही दिलाय.
हा
मग ते जर म्हटले अर्ज दिलाय तर मग तुम्ही इथं दुसरी महिला का नाही दिली?
हा बरोबर.
बरोबर का नाही? आपलं भांडण काय दुसरं? इथं महिला पाहिजे एवढाच मुद्दा आहे ना.
हा बरोबर.
एक विनंती आहे की तुम्ही काहीतरी, कारण सिन्नरच्या वसतिगृहाकडे ना थोडं लक्ष कमीच आहे डिपार्टमेंटचं, तर एक विनंती आहे का इथे ना महिला वार्डन तुम्ही नियुक्त करा, चांगली महिला वार्डन. आणि कारण कसं आहे, मु- मुलांचं वसतिगृह आपण समजू शकतो नाही का, इकडे तिकडे थोडंसं, पण महिलांबाबत तर काळजी घेणं गरजेचं आहे. देशामध्ये आज वेगवेगळ्या प्रकारच्या घटना घडत आहे, तुम्हाला पण माहिती आहे, ते मी सांगणं चुकीचं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपल्या डिपार्टमेंटच्या वसतिगृहात काही घडलं तर मग सर्वस्वी जबाबदारी तुमचीच येते. तर सर, तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्ही आजच्या आज काहीतरी व्यवस्था करा.
मॅडम सिन्नरच्या दुसरा त्यांच्याकडे चार्ज आहेत.
हां, चालेल. आणि या हिंगोलीकर मॅडम कोणी आहे त्यांच्यावर कार्यवाही काय करणार आहे ते देखील निश्चित करा, कारण जर असं डिपार्टमेंटला फसवणं एक प्रकारचं चुकीचं आहे ना, टपालमध्ये टाकायचं आणि निघून जायचं, एकदम चुकीचं वर्तन आहे.
आणि वर्ग तीन असल्यामुळे माझा अधिकार नाहीये.
हां,
मी साहेबांना पत्र पाठवतो.
अच्छा अच्छा.
का ओके.
तुमचं नाव सर?
जितेन
हां,
जितेन जितेन.
जितेन सर का?
हा,
तुमची पोस्ट काय आहे?
मी असिस्टंट कलेक्टर.
हां,
असिस्टंट कलेक्टर, सहाय्यक जिल्हाधिकारी.
असिस्टंट कलेक्टर सर. तरी तुम्हाला भरपूर अधिकार असतील ना?
सगळे असिस्टंट कलेक्टर मी नाशिकमध्ये, नाशिक तालुका.
ॲडिशनल डिपार्टमेंट दिलंय का तुमच्याकडे?
हा, एक ॲडिशनल.
तरी तुमचे जे व- वरिष्ठ अधिकारी असतील त्यांना कळवा आणि निश्चित लगेच तुम्ही आजच्या आज काहीतरी कारवाई करा.
Okay. Yes yes.
Okay, तुमच्याकडून अपेक्षा आहे.
Okay.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
Okay.
याआधी पण नाशिक येथील मुलींच्या वसतिगृहातील मुलींना पर्यटकांसमोर नृत्य करण्यासाठी अक्षरशः त्यांच्या मनोरंजनासाठी नाचवण्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्यानंतर आम्ही येथील मुलींशी काही आदिवासी समाज बांधवातील सामाजिक कार्यकर्ते यांच्या समवेत खाजगीत बोललो असता येथील समस्या व विविध गैरसोयींबाबत पाढाच वाचला. मात्र याचा त्रास संबंधित मुलींना होऊ नये यासाठी आम्ही त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया दाखवू शकत नाही. सदरील प्रकाराबाबत आम्ही सिन्नरमधील काही आदिवासी बांधवांना माहिती दिली असता तात्काळ सामाजिक कार्यकर्ते देवराम खेताडे सर महाराष्ट्र राज्य आदिवासी युवा फाउंडेशनचे संस्थापक शरद लहांगे, माजी नगरसेविका लता हिले, माजी नगरसेवक रुपेश मुठे, दत्ता माळी, अनिल जाधव, स्वाती माळी, अरुणा पवार, वंदना पवार, गोरख मोरे, सुनील जगताप हे हजर झाले. त्यांनी देखील येथील परिस्थिती पाहून आश्चर्य व्यक्त केले व विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करून घटनेबाबत जाब विचारला. त्यानंतर येथील दैनंदिन रजिस्टर तपासले असता रजिस्टरवर संबंधित महिला अधिकारी या दररोज नित्यनियमाने नाशिक येथील ऑफिस कामासाठी जात असल्याचे कारण लिहून कायम गैरहजर असल्याचे समजले. तसेच येथील मुलींशी संपर्क केला असता सदरील महिला अधिकारी कधीच रात्रीच्या वेळी या ठिकाणी राहत नसून येथील स्वच्छता देखील होत नसल्याचे सांगत आंघोळीला देखील गरम पाण्याची सोय नसल्याचे सांगून येथील गैरसोयीबाबत पाढाच वाचला. त्यानंतर येथे उपस्थित असलेल्या समाज बांधवांनी येथील गैरप्रकाराबाबत तात्काळ चौकशी करून योग्य ती पावले उचलावी असे आवाहन केले. एस सी न्यूजसाठी ऋषिकेश घोलपसह vijayshitole.
आम्ही सिन्नर शहरामध्ये आदिवासी वसतिगृह मुलींचा आहे, इकडं व्हिजिट दिली. आठ दिवसापासून इकडं मॅडम नाही आणि लेडीजसाठी दुसरे लेडीज बी नाही कर्मचारी, आणि इकडं दोन कर्मचारी आहे ते बी जेंट्स आहे. मग लेडीजचा प्रश्न हा रात्रीचा आहे, मग रात्रीसाठी मग जेंट्स काय आहे लेडीजसाठी या मुलींसाठी, मग या मुलींचं भविष्य अंधारातच आहे. मग यांचं यांचं काय करायचं? यांनी आईवडिलांनी या या सरकारच्या याच्यावर भरोशावर पाठवले आहे. हां, मग सरकारी कर्मचारी मग लेडीज पाहिजे, लेडीज नाही. हे सगळ्या मुली माणसंच येणार, दोन लेडी जेंट्स आहे, एक मॅडमसुद्धा आठ दिवसापासून सुट्टी गेली, तिच्या जाग्यावर लेडीज पाहिजेत ना, मॅडम पाहिजे आणि दोन लेडीज कर्मचारी पाहिजेत. या कर्मचारीसुद्धा नाही. जेंट्सचं काम आहे गेटवर उभं राहणे, आतमध्ये नाही. आतमध्ये जेंट्स आहे, या मुली त्या जेंट्सच्या भरोश्यावर आहे. मग हा त्यांच्या आरोग्याचा प्रश्न राहतो. आज त्यांना निम्या रात्री काही झालं याला जबाबदार कोण? हां, याची शासनाने काळजी घ्यावी आणि याची चौकशी करण्यात यावी.
जय आदिवासी, मी स्वाती माळी. आज आम्ही अ, सिन्नर अ, मुली वसतिगृहावर व्हिजिट दिली असता अ, इथे सोळा तारखेपासून मॅडम सोळा ते आज अ, सात आठ दिवसासाठी मॅडम रजेवर दिसल्या. तर इथे जेंट्स मतल म्हणजे अ, शिपाई मुलींच्या याच्यासाठी ठेवलेले आहेत. तर मुलींच्या संरक्षणाच्या दृष्टीने हे अतिशय चुकीचे आहे. र- त्या मॅडमच्या बदल्यात दुसरी मॅडम तरी ठेवायला पाहिजे होती, अशी आमची मागणी आहे.
ठिकाणी सिन्नर शहरामध्ये आदिवासी मुलींसाठी दोन वसतिगृह शासनामार्फत चालतात.
आणि त्या वसतिगृहांवर संपूर्णपणे आदिवासी विकास भवन याचं नियंत्रण असतं. परंतु आज मोठी शोकांतिका आढळून आली या वसतिगृहामध्ये. अनेक आदिवासी मुली या ठिकाणी वसतिगृहामध्ये राहतात. तर याच मुलींच्या पालकांकडनं आम्हाला कळलं की गेल्या सोळा तारखेपासून आजपर्यंत या ठिकाणी महिला वार्डनच नाही. रात्रीच्या वेळेस कोणी एक वॉचमन या ठिकाणी राहतो, पुरुष वॉचमन. आणि अशा परिस्थितीमध्ये जर रात्रीच्या वेळेस या मुलींना काही समस्या निर्माण झाली तर त्यांची देखभाल किंवा जी समस्या आहे, काही मुलींच्या वेगवेगळ्या समस्या असतात की त्या फक्त महिलांजवळच व्यक्त केल्या जातात, परंतु या ठिकाणी महिलाच का कर्मचारी नसल्या तर या ठिकाणी कशा त्या मुलींचं संगोपन केलं जातं हा मोठा प्रश्न आहे. या ठिकाणी आज जर देशामध्ये बघितलं तर महिलांच्या संदर्भात वेगवेगळ्या घटना आपण घडताना बघतोय, वाचतोय आणि अशाही परिस्थितीमध्ये सव्वाशे मुली या वसतिगृहामध्ये वास्तव्यासाठी त्यांच्या पालकांनी शासनाच्या जबाबदारीवर या ठिकाणी पाठवलेल्या आहेत. परंतु इथे जर बघितलं तर महिला कर्मचारी नसल्यामुळे अनेक प्रकारच्या घटना घडू शकतात. याकडे मात्र प्रशासन, आदिवासी विकास भवन लक्षच देत नाही, ही मोठी शोकांतिका म्हणावी लागेल. या ठिकाणी या वार्डन आहे के एस हिंगोनेकर गृहपाल यांनी एक अर्ज बारा तारखेला त्या ठिकाणी आदिवासी विकास भवन सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी यांना सादर केलेला आहे. यावरती फक्त एक पोच आहे, कोणत्याही प्रकारचा रिमार्क त्या ठिकाणी नाही की तुमची रजा मंजूर आहे किंवा तुमच्याऐवजी कोणती महिला वार्डन या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे, काही या अर्जावर नाही. आणि सदर हिंगोनेकर मॅडम विपश्यनसाठी निघून गेलेले आहेत. आता यावरती जर काही घडलं या वसतिगृहामध्ये मुलींसंदर्भात तर याची जबाबदारी कोणी घ्यायची? अशा प्रकारची समस्या जर निर्माण झाली तर या ठिकाणी प्रशासन, जे आदिवासी विकास भवन प्रशासन आहे या वसतिगृहाचं, हे जबाबदारी स्वीकारतील का? याचे उत्तर आता प्रशासनाने देणं गरजेचं आहे. कारण आदिवासी समाजाच्या मुली ह्या काही रस्त्यावर सोडलेल्या नाहीत किंवा त्यांना काही घडलं तरी कोणी आवाज उठवणार नाही असं पण नाही, तर आदिवासी समाज पण आज जागृत झालेला आहे. निश्चित याचे उत्तर आम्ही प्रशासनाकडनं मागू. या संदर्भामध्ये अखिल भारतीय आदिवासी परिषदेचे गणेश गवळी यांना देखील आम्ही कळवलेलं आहे की तुम्ही नाशिकला असतात, तुम्ही त्या गोष्टीकडे लक्ष द्या आणि या मुलींकरता स्वतंत्र वार्डन ती कायमस्वरूपी राहील अशा वार्डनची नियुक्ती करा. जय आदिवासी. या ठिकाणी सिन्नर शहरामध्ये आदिवासी विकास विभागामार्फत दोन वसतिगृह सुरू असून एकशे पंचवीस क्षमता असलेल्या वसतिगृहामध्ये आज या ठिकाणी सिन्नरच्या माजी नगरसेविका दत्ताताई हिले, माजी नगरसेवक रुपेश मुठे, शरद भाऊ लहांगे, माळीदादा आणि स्वातीताई असे अनेक आदिवासी बांधव या ठिकाणी आले. त्याचं कारण असं की वसतिगृहातील मुलींच्या पालकांकडनं आम्हाला एक बातमी किंवा एक निरोप मिळाला की वसतिगृहामध्ये मुलींचं संगोपन करणारी वार्डन ही जवळजवळ अनेक दिवसापासून वसतिगृहामध्ये उपस्थित नाही. आता या पालकांनी ज्या मुली आहेत त्या शासनाच्या जबाबदारीवरती या ठिकाणी सोडलेल्या आहेत शिक्षणासाठी आणि त्यांची जबाबदारी घेण्यासाठी शासनाकडनं गृहपाल म्हणून इथे श्रीमती के एस हिंगोनेकर यांची नियुक्ती केलेली आहे. परंतु हिंगोनेकर मॅडमांनी एक महत्त्वाचा प्रताप या ठिकाणी केलेला दिसून आला. यांनी प्रशासनाकडे बारा आठ दोन हजार तेवीस ला अर्ज दिलेला आहे रजेसंदर्भात आणि सोळा आठ दोन हजार सत्तावीस पासून त्या विपश्यनसाठी रजेवर गेलेल्या आहेत. यांनी फक्त टपालमध्ये हा अर्ज दाखल केला, कारण आताच प्रकल्प सहाय्यक प्रकल्प अधिकारी आणि सहाय्यक जिल्हाधिकारी जे सर आहेत त्यांच्याशी आम्ही फोनवरती चर्चा केली, विचारलं, त्यांनी चौकशी केली तर त्यांनी टपालामध्ये अर्ज टाकलेला आहे असं त्यांच्याकडनं कळलेलं आहे. त्यांची कोणत्याही प्रकारची रजा मंजूर नाही आणि एवढं मोठं धाडस या बाईने केलंच कसं की एक प्रकारे मुलींचं या ठिकाणी नुकसान केलं. मुलींकडे सांभाळण्यासाठी त्यांची जबाबदारी आहे की तिच्यामध्ये टाळाटाळ, शासनाकडून आपल्याला भरघोस असा पगार मिळतो, त्या पगाराबद्दल त्यांचं या ठिकाणी कोणत्याही प्रकारची जबाबदारी कर्तव्य पार पाडताना त्या दिसत नाही. या ठिकाणी मुलींना पण आम्ही विचारणा केली तर मुलींना देखील दम देऊन गेलेला आहे असंच मुलींच्या चेहऱ्यावरून आमच्या लक्षात आलं. हे अतिशय चुकीचं आहे. या ठिकाणी या महिला गृहपालावरती आता उपसहाय्यक जिल्हाधिकारी साहेब प्रकल्प अधिकारी यांनी सांगितलं की आम्ही योग्य ती त्यांच्यावरती कार्यवाही करू आणि लवकरात लवकर या ठिकाणी महिला वार्डनची नियुक्ती करू की त्या मुलींचं संगोपन करतील. यावरती आम्हाला निश्चित अपेक्षा आहे की यावरती कार्यवाही करतील, परंतु यापुढे अशी घटना घडायला नको. कारण कसं आज देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या घटना महिलांबाबत घडतात, सर्व आपण टीव्हीवर बघतो, मोबाईलवर बघतो, वर्तमानपत्रात वाचतो की सकाळी घरातून बाहेर गेलेली मुलगी सुखरूप कशी घरी येईल अशी पालकांना चिंता असते. आणि असे असताना आदिवासी मुलींना शिक्षण मिळावं यासाठी पालक मनावर मोठा दगड ठेवून या शासनाच्या स्वाधीन करतात या वसतिगृहामध्ये. आणि या ठिकाणी जर अशी अवस्था दिसत असेल तर मग आदिवासी लोकांनी काय करायचं, कसं शिक्षण घ्यायचं, या ठिकाणी मोठी अडचण निर्माण होत आहे. आणि शासन, प्रशासन आणि आयुक्त यांना विनंती आहे यावरती लवकरात लवकर कार्यवाही करून या महिला गृहपालावरती योग्य ते आदेश काढून त्यांच्यावरती कारवाई करावी आणि नवीन गृहपालांची या ठिकाणी नियुक्ती करावी ही विनंती आहे.
नमस्कार, आम्ही आज या ठिकाणी सिन्नर शहरात शासकीय मुलींचे वसतिगृह आहे. आम्हाला मिळालेल्या मिळालेल्या माहितीच्या नुसार आम्ही या इथे आले असता ज सोळा तारखेपासून या ठिकाणी महिला वार्डन नाही आहे. तिथली सुरक्षेची संपूर्ण जबाबदारी एक पुरुष शिपाई म्हणून त्यांच्याकडे देण्यात आलेली आहे. तर मुलींच्याही खूप समस्या असतात, काय अडचण आली निर्माण झाली रात्री दिवसा तर त्या त्या कशा सांगणार, कोणाला सांगणार? तर त्यासाठी इथे कायमस्वरूपी एक महिला वार्डन नेमण्यात यावी ही अशी आम्ही आम- मागणी करत आहोत.
आणि हे मुली काही बोलत नव्हत्या.
त्यांच्यावर.
जर त्यांच्यावर कोणी जर दबाव टाकत असेल तर आम्हाला सांगा, आम्ही पुन्हा या ठिकाणी येऊ, हे मा- सांगतो आम्ही.